जनशक्ती श्रमिक संघ शेवगाव पाथर्डी संघटनेच्या वतीने सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य संच द्यावे व नवीन नूतनीकरण अर्ज मंजूर करून नवीन नोंदीत प्रकरणं मंजूर करावे व बांधकाम कामगारांच्या मुलांना पडताळणी झाल्यावर शिष्यवृत्ती मंजूर करण्यात यावी आणि सर्व बांधकाम कामगारांना घरकुल मिळाले पाहिजे. तसेच साठ वर्ष पूर्ण झालेल्या नोंदीत बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये निवृत्तीवेतन देण्यात यावे व सर्व बांधकाम कामगारांना दवाखान्यात औषध उपचार मोफत मिळण्याच्या मागणीसाठी बालिकाश्रम रोड येथे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर जनशक्ती श्रमिक संघाच्या वतीने बांधकाम कामगारांचा मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी जनशक्ती श्रमिक संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव काकडे समवेत हर्षदाताई काकडे, अध्यक्ष संजय दुधाडे, सचिव अकबर शेख, भाऊसाहेब राजळे, भागचंद कुडकर, तुकाराम ढाकणे, भारत लांडे, मनोज घोंगडे, आबासाहेब काकडे, नवनाथ वीर, नामदेव ढाकणे, विश्वास ढाकणे, विजय दळवी, गीताराम लांडे, सुखदेव जाधव, एकनाथ ढाकणे, शोभा पन्हाळे, मनीषा बोडके, सुरेखा पानफळ, अलका पानफळ, सीमा पानफळ आदींसह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहाय्यक कामगार आयुक्ताच्या कार्यालयावर या ठिकाणी अन्यायमुक्ती आंदोलन करण्यासाठी या या ठिकाणी मी आलेलो आहोत. बांधकाम कामगारांची आमच्या प्रामुख्यानं मागण्या अशा आहेत की काही राजकीय दबावामुळं, शक्तीमुळं नंबर सोडून काहींना गृह उपयोगी साहित्य देण्यात आलं. गृह उपयोगी साहित्य देताना देखील बऱ्याच बऱ्याच ठिकाणी असं घडलंय, आमच्याही ठिकाणी असं घडलंय की माणसं पाहून, राजकीय दबाव पाहून, वशिला पाहून ते ते साहित्याचं वाटप करण्यात आलं. वास्तविक रिन्युअल तीन तीन महिने रिन्युअल होत नाही आणि तुम्ही वर्षाच्या वर्षाला रिन्यू करायला लावता. अहो, हे रिन्युअल, कामगाराचं रिन्युअल दर पाच वर्षातून एकदाच झालं पाहिजे आणि एकदा रिन्यू त्यांनी केलं की त्याला दवाखान्याचा खर्च, औषध उपचाराचा खर्च मोफत मिळाला पाहिजे, त्याला घरकुल मिळालं पाहिजे आणि त्यांच्या बांधकाम कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाल्या पाहिजे. पण प्रत्यक्ष शासकीय योजनेची वासलात बऱ्यापैकी लागलेली आहे. आम्ही आज प्रामुख्यानं या सगळ्या मागण्या ताकदीनं मांडलेल्या आहेत आणि आम्हाला माहिती आहे की जोपर्यंत आता आज आम्ही कामगार आयुक्त आज या ठिकाणी नवीन नव्याने हजर झालेले आहेत, त्यांना विचार करायला संधी आम्ही देणार आहोत. तथापि तथापि आज काहीतरी निर्णय घेऊनच आम्ही इथून जाणार आहोत. आज त्यांच्याकडून लेखी पत्र घेणार आहोत, काही यांची नोंदणी आपण बा भांड्याची भांड भांड्याच्यासाठी करून घेणार आहोत. वास्तविक एक शोकांतिका आहे की कोणत्याही कामगारांचा मोर्चा निघाला नव्हता की आम्हाला घरामध्ये भांडे द्या म्हणून. अहो, आम्ही मागतोय काय आणि तुम्ही देताय काय? आम्ही मागतोय आमचं इन्शुरन्स, आम्ही मागतोय आमच्या मुलांच्या शिष्यवृत्ती, आम्ही मागतोय वयाचे आमचे साठ पासष्ट साठ बासष्ट वय झालं तर आम्हाला पेन्शन द्या.
दवाखान्याचा खर्च आमचा मोफत करा, उपचाराचा खर्च मोफत करा, मुलांना शिकवा, ही आमची प्रमुख मागणी. तर ते सोडून आम कोणत्याही Maharashtra तल्या एकाही संघटनेने मागणी केली नाही. अहो बिगर भांड्याचे आम्ही आहोत का? पण आता तुम्ही केली डिक्लेअर तर मग त्याच्यात कशाला तुम्ही दुजाभाव करता आणि त्याच्यात कशाला राजकारण करता? पण काही राजकीय शक्ती यांना देऊ नका, त्यांना देऊ नका. अहो इथं तर असं घडलंय की एजंट नेमलेत एजंट, आणि ते एजंट दोन हजार, तीन हजार, तीन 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 साडेतीन हजार रुपयापर्यंत पैसे घेतात बांधकाम कामगार कामगाराकडून आणून देतात. लावलंय काय? अहो ज्याची भाकर त्यांनी खावी, ज्याचं आहे त्याला मिळावं, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्यामुळं आमचा लढा व्यापक स्वरूपात उद्याच्या काळात Maharashtra स्तरापर्यंत देखील जाणार आहे. कारण बांधकाम कामगार आयुक्तांना जे काही पैसे येतो तो शासनाचा पैसा नाही आहे. जो इमारत बांधकाम इमारत बांधकाम करतो त्याच्यातून जो सेस गोळा केला जातो त्या सेसच्या पैशातून कामगारांच्या हिताचं रक्षण केलं जातं. बांधकाम कामगाराला भांडी वाटणं म्हणजे काय, त्याच्या हिताचं रक्षण होत नाही. आमचं आम्हाला पेन्शन मिळणं आमच्या हिताचं रक्षण आहे. आमच्या मुलांना सरसकट शिष्यवृत्ती मिळणं, आम्हाला घरकुल मिळणं, आम्हाला आमचा आर्थिक स्तर उंचावणं, आमचं आरोग्य जपणं म्हणजे आमचं याच्यामध्ये आमचं हिताचं रक्षण आहे. ते न होता अन्य काही गोष्टी शासन करतंय हे लक्ष वेधण्यासाठी आजचा हे अन्याय मुक्ती आंदोलन घेऊन आम्ही या कार्यालयापुढे आलेलो आहोत.